अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट साहेब, त्याचबरोबर आमचे राजवर्धन दौंड, संगीताताई तुपसागर जिल्हा प्रदेशच्या सरचिटणीस, आपले नवनियुक्त आपले अध्यक्ष अजितदादा गरड, या गावचे प्रथम नागरिक महेशप्पा गाटे, दत्ताकाका जाधव, अजितदादा, सर्व सर्व आमचे सर्व सहकारी इथं प्रमुख आलेले या परिसरातून आले आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो,
बरोबर येत नाही. राहू दे.
या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपल्याला इथं एक सांगायचं आहे की नेत्यांनी आपल्या धनंजय मुंडे साहेब असतील, अजितदादा असतील, पंकजाताई असतील, यांच्या शासनाने आपल्या काय काय योजना चालू केल्या विद्यार्थ्यांसाठी, मुलींना सर्व मोफत शिक्षण, त्याचबरोबर
सरला नाही.
आता मुलांना सुद्धा मोफत शिक्षणाचं GR निघाला, EWS, SEBC आणि OBC 19 तारखेला त्या संदर्भात GR निघालेला आहे. मुलांनाही शिक्षण मोफत. तसेच मुख्यमंत्री युवा कार्यकर्ता प्रशिक्षण स्टायपंडची योजना आहे, ती 12वी नंतर ज्यांचं शिक्षण बंद झालं त्यांना 6,000 रुपये, डिप्लोमा आणि ज्यांनी डिप्लोमा आणि ITI ज्यांनी केलेलं आहे त्यांना 8,000 रुपये आणि ज्यांची पदवी झालेली आहे त्यांना 10,000 रुपये शासनानं स्टायपंडची ती विद्यावेतनची ती एक योजना आहे. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यासाठी 1 रुपयात पीक विमा असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज असेल, पूर्वीचं वीज बिल माफी असेल, या अनेक योजना. त्याचबरोबर 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना शासनानं सुरू केलेली आहे.
समितीचे नाव, समितीचे नाव.
तिचासुद्धा त्या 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 संदर्भात जी म्हणजे ज्यांना लाभ द्यायचा त्या समितीची त्या नियुक्ती केली, त्यावर आपले अजितदादा गरड अध्यक्ष आहेत, आपले मार्केट कमिटी संचालक सत्यजित सिरसाट संचालक म्हणून त्याचे सदस्य आणि आपल्या गावचे प्रथम नागरिक महेशप्पा सदस्य म्हणून त्यांची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर ते अधिकारी, तहसीलदार, BDO, महिला बालकल्याणची अशी ती समिती आहे. त्या समिती स्थापना केल्यानंतर आपल्याला ते 1500 रुपये जे लाभार्थी त्या नियमात बसतात, 2.5 लाखाचं उत्पन्न असेल, सर्व त्या कॅटेगरीमध्ये जे बसतात त्यांना ते मंजूर करणार आहेत. ती योजना असेल किंवा मुख्यमंत्री देवदर्शन योजना म्हणून शासनानं सुरू केली. पुढच्या महिन्यामध्ये जे 60 वर्षाच्या पुढचे जे वयोवृद्ध आपले हे आहेत, म्हणजे ज्यांना देवाचा जायचं ते देवदर्शनासाठी महाराष्ट्रभर ती योजना आहे. विद्यार्थ्यासाठी मुलींना पूर्ण मोफत शिक्षण आहे 642 कोटीला. या सर्व योजना या माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, आपले अजितदादा असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, या सर्व आपल्या शासनाने युतीच्या महायुतीच्या जाहीर केलेल्या आहेत अर्थसंकल्पात, त्याला तरतूदही केलेली आहे आर्थिक. या योजना आपण जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी या भागातल्या तर सर्व इथं उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्या सहकार्यांना माझी एक विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या या योजनांचा लाभ या लाभार्थ्यांना शेवटच्या घटकापर्यंत द्यावा. एवढंच मी या ठिकाणी आज या वाढदिवसाच्या औचित्य निमित्तानं सांगतो. आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम झाला, वृक्षारोपण आता करायचं आहे, त्यानंतर वृद्धाश्रमामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम आहे आणि या अगोदरही छत्री वाटप ही जवळगाव, पूस, गीता या ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत. दुपारी परळीला कार्यक्रम आहे. आजचा दिवस पूर्ण ह्या नेते मंडळीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मुंडे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा पंकजाताईचा 26 तारखेला त्या ह्या संयुक्त हे याचं आयोजन आमच्या तालुक्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष यांना खूप अनुभवी आहेत राजाभाऊ औताडे साहेब, त्यांनी हा तालुकाभर राबवला, त्यांच्या भागातही राबवला. बर्दापूर, राडी, घाटनांदूर, आता 26 तारखेचा कार्यक्रम पट्टीवडगाव सर्कलमध्ये अशा पद्धतीनं त्यांची योजना आखली, त्यांनी खूप चांगले नियोजन केलं. त्याबद्दल त्यांचे सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम आता इथे संपला.
सर्व कार्यक्रम.
आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबेजोगाई यांच्या वतीनं या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यात विविध उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. सकाळी 8 वाजता पूस या ठिकाणी पद्मावती देवीच्या ठिकाणी आरती करून सुरुवात करून गीता या ठिकाणी तिथल्या शाळेतील मुलांना ह्या वर्षी पाऊस काळ जास्त असल्यामुळं छत्री वाटप करण्यात आले. त्याच्यानंतर जवळगाव ह्या ठिकाणी तिथल्याही शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना छत्रीचं वाटप करून त्याही विद्यार्थ्यांना ही करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या काही योजना असतील आदरणीय पवारसाहेब किंवा पक्षाच्या वतीनं शासनाच्या वतीनं जे राबविण्यात आलेले आहेत तेही आम्ही सर्व लोकांना लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याचे वीज बिल माफ केलेले असेल किंवा सुशिक्षित बेकार विद्यार्थ्यांसाठी जो मानधन देण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल असेल, जी कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी 1 रुपया पीक विमा भरून जी पीक विम्याची योजना लागू केलेली आहे त्याबद्दल जनजागृती ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या पूर्ण अंबाजोगाई तालुक्यातील सर्कल वाईज 15 तारखेलापासून जी सुरुवात केलं होतं वाढदिवस साजरा 15 तारखेला आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचा वाढदिवस होता, त्या दिवशी पण बर्दापूर सर्कलमध्ये हा कार्यक्रम राबवला होता. त्याच्यानंतर आता 22 तारखेला ह्या घाटनांदूर सर्कलमध्ये पूर्ण वाढदिवसाचा जी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि 26 तारखेला ताईचा वाढदिवस आहे, ती 26 तारखेला पटीवडगाव सर्कल असं संयुक्त आम्ही वाढदिवसाच्या निमित्त ही योजना आणि लोकाला लोकउपयोगी कामं रक्तदान शिबिर आज घाटनांदूरमध्ये ठेवलेलं आहे. वृक्षारोपण जवळपास 500 झाडाचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे, आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारचे उपक्रम अंबाजोगाई तालुक्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि इतर मित्रपक्षीय एकनाथ शिंदे गट यांच्या वतीनं आम्ही हा सर्व संयुक्त हे राबवायचा आम्ही कार्यक्रम करून आम्ही ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आदरणीय तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, सर्व प्रतिष्ठित मंडळी, या गावचे सरपंच, उपसरपंच, अजितदादा, प्राचार्य पटेल साहेब, आता आपण सगळ्याचेच नाव घेतले, सगळे शिवाजीराव, सगळे तुम्ही मॅडम
आता उठू नका, उठू नका, उठू नका. अहो, इकडून जाऊ.
दौंड साहेब, हे सगळेजण आहेत, ते आपण सगळ्याचे एकमेकाचे नाव घेऊ शकतो, पण एक सन्मान म्हणून व्यासपीठावर नाव घेतलं पाहिजे, म्हणून आदरणीय व्यासपीठ आणि आपण आलेले सगळे विद्यार्थी आणि पक्षाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, ताईंचाही वाढदिवस आहे. काल मुंडे साहेबांचा झाला, आज अजितदादांचा आहे, फडणवीस साहेबांचा आहे. ह्या राज्याची जी प्रमुख आहे या तिन्ही पक्षाची, आपण युतीमध्ये काम करतो राज्यात आणि ह्या तिन्ही पक्षाचे नेतृत्व सर्वोच्च नेते, त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवस का साजरा करायचा, तर एक प्रेरणा. त्यांनी कुठलाही माणूस खडतर प्रयत्न करतो म्हणून नेता होत असतो. त्यांनी काही ध्येय धोरणं आपल्या उराशी बाळगलेली असतात, त्या पक्षाची धोरणं असतात. तसं आज उपमुख्यमंत्री दादांचा जो वाढदिवस आहे, आमच्या पक्षाचं शाहू शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन राज्यात आणि देशात काम करणारा हा पक्ष आहे. म्हणून ह्या पक्षाचा कार्यकर्ता मी काहीतरी नेत्याचं, देशाचं, समाजाचं देणं लागतो, म्हणून आपण रक्तदान, वृक्षारोपण, फळं वाटप असे विविध समाज वह्या वाटप, छत्री वाटप केल्या विद्यार्थ्यांना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना खिचडी वाटप, आरती, म्हणजे धार्मिक कार्यक्रम असेल, सांस्कृतिक असेल, समाजाच्या हिताचा कार्यक्रम असेल, सर्व समाज उपयोगी कामं करण्याची बांधिलकी राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथरावजी शिंदे गट यांची असल्यामुळं आपण राज्यात एक चांगला उपक्रम करूया आणि एक आदर्शवत कार्यक्रम घाटनांदूरपासून सुरू केले. आज दिवसभर कार्यक्रम सुरू आहे. आज अजून आपल्याला एक दोन गावात जायचं, एक दोन ठिकाणी जायचं, ह्या फळं वाटपसाठी वृद्धाश्रमात जायचं आहे. आमचे नेते राजाभाऊ औताडे आणि त्यांच्या सर्व टीमनं हा जो कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल मी त्यांचे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. आज प्रचंड मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर इथं ठेवलेलं आहे, म्हणून रक्तदात्यांचेही आपण आभार मानले पाहिजेत. म्हणून या गावात ही जी चळवळ आजच नाही, कैलासवासी आनंदराव देशमुख साहेब असताना सुद्धा, आमचे नेते असताना सुद्धा अनेकदा आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम इथं गोविंदराव घेतलेला आहे. तीच परंपरा आपण चालू ठेवली, म्हणून तुमचेही पुन्हा एकदा महबूबाई आपण सगळ्याच्या वतीनं आपण यांचे आभार मानू. आणि आता संविधानाचं वाचन होईल. विद्यार्थी भगिनी आलेले आहेत, संविधानाचं वाचन
सर आले का?
आले हा.